नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉग मी साडेबारा वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरून झाले माझे, स्वयंपाकसुद्धा करून घेतला आणि आज रविवार असल्यामुळे मुलं घरीच आहे, त्याच्यामुळे थोडं उशिरा काम चालू आहे माझं स्लो. तर इकडे चिकन केलेलं आहे आणि इकडे भात लावलेला आहे आणि भाकरी बनवल्या मी आज. सर्व आवरून झालेलं आहे आणि रात्री मी ना ते तेल बनवलं होतं, ते सकाळी लावलं मी आणि इतकं बरं वाटतंय, थोडं थंड वाटतंय. तर मी आता संध्याकाळीच धुणार आहे केस, त्याच्यामुळं म्हटलं आता दिवसभर राहू देते केस. आणि आज मला आहे ना संक्रांत येते दोन दिवसांनी, तर म्हटलं थोडीशी साफसफाई व्हायला पाहिजे. तर मग मी आज किचन ट्रॉलिया आणि इकडचे कडापे इकडचे कपाटं पूर्ण क्लीन करून घेणार आहे. हे कपाटं पूर्ण क्लीन करून घेणार आहे आणि किचन ट्रॉलिया. तर आता जेवण वगैरे करणार, तरी पण एक दीड दोन वाजूनच जातील मला आवरत आवरत. आणि तीन वाजता मी किचन ट्रॉल्या करा साफ करायला सुरुवात करणार आहे. बघा साडेबारा झालेले. जेवण करायचं आहे का पिलू? चला पटकन मग जेवण करून मला आवरायचं आहे. मस्ती करायची नाही दादा. लिंबू काढ बेटा फ्रीजमध्ये. हे पण काढून घे मुळा.
ये.
ते केस नीट कर.
नहीं, हम ऐसा ही नहीं है.
हा लिंबू खराब वाटतोय का ग? बघ.
नाही.
दुसरा काढ ना. अरे बाई काढ ना बेटा, दुसरा काढ ना. माझी ताई खूप हुशार आहे. काढ, चल चल. ताई तू इकडे ये. अरे तू इकडे येऊन जा. काय घेतलं भाऊनी? जेवण करून इतकी छान झोप लागली. आता साडेचार झालेले आणि पहिले आता चहा ठेवते. भांडी सुद्धा पडलेले माझे घासायचे आज. आता पहिले चहा पिऊन घेते, किचन ट्रॉली साफ करते. चहा पिऊन कसं थोडंसं बरं वाटतं आणि फ्रेश वाटायला लागून जातं आणि कामं पण म्हटलं होऊन असतील. पहिले चहा घेते मग उठल्या उठल्या. माझा घसा सुद्धा दुखतोय आज, पूर्ण तडतडल्यासारखं होतं. वातावरणच इतकं खराब आहे ना बाहेर, खूपच खराब आहे.
मॅडमला का फोन लावला, मिस कॉल मेसेज केला होता. गुडिया
ते मला मार्कर सापडत नाही होता, मॅमला विचारायचं होतं मॅम.
मॅम मेरा मार्कर लेके गई है क्या? ओ येडी माता, तिथं ठेवून दे डब्यात, तुला नाही खायचं असणार. घेऊन घे ते लाडू आणि खात. धर. किती खाल्ले? दोन.
तोटातच नाही येतो.
<laughs> या चहा घ्यायला. आता जवळजवळ दोन तीन महिने होत आले आणि मी पूर्ण म्हणजे क्लीन केलेलंच नाही आहे. म्हटलं चला आज तरी क्लीन करून घेऊ आपण संक्रांतीनिमित्त. तर पूर्ण मला आता साफ करावं लागणार आहे. पूर्ण डबे मी खाली उतरवते आता आणि मगच क्लीन करते.
खोबरं निघालं त्याच्यात. मला असं वाटलं खोबरं संपलं काय म्हटलं, खोबरं आहे त्याच्यात. दोघी कप्पे झाले आणि आता किचन ट्रॉल्या सुद्धा झाल्या माझ्यावाल्या. आणि इतका पसारा झालाय ना, तुम्हाला काय सांगू, थोडंसं आवरायला गेली आणि खूप घाण निघून गेली. तर दाखवते मी तुम्हाला किती घाण निघाली. किचन ट्रॉल्या राहिलेल्या आता साफ करायच्या. खालचं करून घेतलं, यांनी पण थोडी मदत केली मला किचन ट्रॉल्या साफ करायला. आणि एक ठिकाणं शक्यच नाही आहे ते किचन ट्रॉल्या साफ करणं, तर त्याच्यामुळे त्यांना पण म्हटलं तुम्ही पण लागा थोडंसं. आणि किचन पूर्ण गच्च भरलेलं. आता हे आवरून घेते. आणि तिकडनं हॉलमधून झाडू वगैरे मारून आली आणि इकडे सुद्धा झाडू वगैरे सर्व झालेलं आहे, फक्त आता किचनच राहिलेलं आहे आवरायचं. तर आता एवढं आवरून घेते पूर्ण. किचन ट्रॉल्यांचं सर्व काम झालं आणि भांडे वगैरे सर्व आवरून झालं. माझं स्वयंपाक तर काही करायचा नाही होता, फक्त भात लावायचा होता. माझं सर्व किचन वटा वगैरे सर्व क्लीन करून घेतलं आणि फ्रेश झाली. आता इतकं फ्रेश वाटतंय ना, आणि थोडं जरी आवरा ना तरी घरात असं फ्रेश वाटतं. तर तुम्हाला दाखवते मी कसं आवरलेलं आहे किचन. तर किचन वटा तर मी सर्व क्लीन करून घेतला. किती पसारा होता बघितला होता ना, किचन वटा आवरून घेतलाय. फक्त हे सुके भांडे ते पटकन उचलले जातात आणि आता ते जेवणात येतील, त्याच्यामुळे काही उचलले नाही मी. आणि आपलं किचन इतकं छान झालंय, आपली मांडणी इतकी भारी वाटते ना, आणि घर लगेच प्रसन्न वाटायला लागून जातं. दाखवते मी तुम्हाला. उद्याच्या दिवस ना पूर्ण वरून आहे ना पूर्ण क्लीन करायचं राहिलेलं आहे. उद्या पूर्ण क्लीन होऊन जाईल. फ्रीज बी मी आज पण केलं होतं मी क्लीन, आणि त्याला रोज ब्लॅक कलरचा आहे ना तर कपडा मारावाच लागतो, आणि एक जरी दिवस मारला नाही ना तर लगेच खराब होतो, लगेच खराब दिसायला लागून जातं ते. त्याच्यामुळे ना कंटिन्यू कपडा मारावा लागतो. खडू मारून घेते. आणि मी कसं मारते माहिती आहे का, इतक्या मुंग्या होता ना माझ्याकडे, खूपच होता, मी पूर्ण चौफेर खडू मारून घेते.
पटकन आहे ना लगेच मुंग्या व्हायला लागून जाते. बघ इथं मुंग्या. तर अशा प्रकारे माझी किचन ट्रॉली मी क्लीन करते आणि जेवढी आपण साफसफाई केली ना तेवढे म्हणजे ना कॉक्रोच होत नाही. मी लगेच क्लीन करून घेते. आणि असं तर आपण कंटिन्यू कपडा मारतच राहतो, पण मी असं महिना दोन महिना झाले का लगेच कंटिन्यू क्लीन करून घेते. आणि कंटिन्यू म्हणजे दाखवायला पण कसं तरी होतं, त्याच्यामुळे मी एक आज पहिल्यांदा दाखवते आणि एकदा पहिले दाखवल्या होत्या. तर म्हटलं चला बऱ्याच दिवसापासून दाखवलेलं नाही आहे किचन ट्रॉली मी कशा साफ करते काय ते तर मी दाखवलंच नाही, फक्त माळा वगैरे थोडंफार दाखवलं. तर चला आता जेवण करते. दूधसुद्धा गरम झालं आहे आपलं, दूध गॅस बंद करते. भाजी गरम झाली आहे. सकाळच्या दोन भाकरी पडलेल्या आहे, भात लावला मी, आमचं होऊन जाईल मग, त्याच्यामुळेच मी किचन ट्रॉल्या बी काढल्या साफ करायला. स्वयंपाक जर राहिला ना मग एवढं जमत नाही, तर स्वयंपाकलाच अर्धा पाऊण घंटा लागून जातो, दोन तास तर स्वयंपाकलाच लागून जातात. आणि आज काही काम नव्हतं म्हणून म्हटलं संध्याकाळी काढून घेते मी. तरी आम्ही किती वाजता लागलो होतो, तीन तीन वाजता लागले मी किचन ट्रॉली साफ करायला. तर आता साडेआठ वाजून गेले. आता जेवण करते आणि मस्त आराम करते. तर आजचा व्हिडिओ कसा होता कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.